नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हालाही फॉल लावायचा कंटाळा येतो का? तर मी तुम्हाला अगदी साधी टेक्निक दाखवत आहे. पहा, अशा पद्धतीने साडी जी आहे ती पसरवायची आहे. आता घोडा आहे तिथे आपण फक्त दोरा काढून फक्त घोडा आपण तिथे बंद करायचा आहे व साडी अशा पद्धतीने मशीनवरतीच घ्यायची आहे. आता आपण काय करायचं आहे, प्लेन करून डायरेक्ट आपण हातशिलाई घालायला सुरुवात करायची आहे. अगदी व्यवस्थित व परफेक्ट इथे हातशिलाई येते, कारण आपला जो कपडा आहे तो अगदी व्यवस्थित बसतो. इथे हातावर किंवा पाठ घेण्याची गरज नाही. फक्त आपण इथे हाताने व्यवस्थित आपण इथे हातशिलाई एका रेषेमध्ये घालत जायचं आहे. आता पाहू शकता आपली थोडी हातशिलाई इथे झालेली आहे. आता समोरची हातशिलाई घालण्यासाठी काय करायचं, तरी थोडंसं आपण आता पुढे गेलं म्हणजे कापड पुन्हा उचलायचं आहे, म्हणजे साडी आहे ती उचलायची व पुन्हा आपण इकडच्या साईडला घ्यायची. त्यामुळे काय होतं की पुन्हा आपल्याला पुढचा भाग आपल्याला हातशिलाई करण्यासाठी येतो. तर आता पहा, अशा पद्धतीने घोडा फक्त उचलायचा आहे व साडी अशा पद्धतीने पुढे पुढे घ्यायची आहे. पुन्हा इथे थांबवायचं आहे व पुन्हा हातशिलाई घालायला घ्यायची आहे. म्हणजेच तुम्ही बसल्या बसल्या अगदी 5 मिनिटं पण खूप होतात. 3 मिनिटांमध्ये आपला फॉल लावून होतो इथे. 2 ते 3 मिनिटं. जर तुम्हाला फास्ट करण्याची सवय असेल माझ्याप्रमाणे तर तुम्ही अगदी 2 मिनिटात तुम्ही फॉल लावून तुमचा होऊ शकतो. फक्त जे धागे आहेत ते खालच्या साईडला आपल्याला थोडेसे आले पाहिजेत, नाहीतर वरच्यावर तुम्ही घालत जाल. तर अशा पद्धतीने केलात तर तुमचा फॉल जो असतो तो निसटतो व पुन्हा तिथे कापड तसंच राहतं. तर आता थोडं झालं की पुन्हा आपण अशा पद्धतीने पुढे घ्यायचं आहे, सरकवायचं आहे. पुन्हा आपण इथे हातशिलाई घालायची आहे. हातशिलाई घालत असताना एक काळजी घ्यायची की साडीचा थोडासा भाग आपला सुईच्या टोकामध्ये यायला हवा, जास्त नको, नाहीतर मग टाके दिसल्यासारखं आपण जसे मशीनचे वाकळीला टाके घालतो त्या पद्धतीने अजिबात दिसता कामा नये. अगदी किंचित किंचित खालचं कापड आपण घ्यायचं आहे. थोडा वेळ हातशिलाई घातली की पुन्हा पुढे सुरुवात करताना त्याच ठिकाणी एकदा हातशिलाई घालायची, म्हणजे आपलं हातशिलाई जी घालणं आहे ते धागे अडकून पैंजणामध्ये अडकून पूर्ण धागा निघत नाही, तर थोडासाच धागा कधी ना कधी निघत असतो. म्हणजे जर तुम्ही व्यवस्थित आता पहा, पुन्हा तिथूनच सुरुवात करायची, म्हणजे त्या टाक्याला पुन्हा परत टाका घालायचा, म्हणजे तुमचं अगदी परफेक्ट हातशिलाई बसत असते. आता अशा पद्धतीने पूर्ण हातशिलाई घालायची आहे. ही टेक्निक अगदी सुंदर व छान आहे. तुम्हाला जर आवडली तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने तुमची जी आहे ती साड्यांना फॉल लावू शकता. अगदी झटपट पहा, अगदी व्यवस्थित आलेला आहे. मी तुम्हाला हे साडीचं एंड करून दाखवते की कशा पद्धतीने केलेलं आहे. पहा, आता थोडंसं साडी इकडे सरकवून घ्यायची आहे, जिथे आपल्याला हवं आहे तितकं. आता इथे पुन्हा घोडा खाली ठेवायचा आहे व पुन्हा आपण इथे हातशिलाई घालायला सुरुवात करायची आहे. किती अगदी थोड्या वेळातच माझा फॉल लावून झालेला आहे. अगदी झटपट, म्हणजे तुम्ही क्षणभरात हा फॉल लावू शकता आणि कंटाळासुद्धा अजिबात येत नाही, कारण कापड अगदी व्यवस्थित प्लेन बसतं. नाहीतर साडीवरती निम्मा वेळ आपण साडी व्यवस्थित करण्यातच वेळ जात असतो पाटावरती.
तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ पहा. आता ड्रेसचे क्लासचे व्हिडिओ चालू आहेत, तर ड्रेसचा क्लास पूर्ण पहा. अगदी छान पद्धतीने मी ड्रेस सर्व शिकवलेले आहेत. आता काय करायचं, शेवटचा धागा येतो त्यावेळेला पूर्ण एकदा हात फिरवून घ्यायचा, म्हणजे आपला जर टाका जर मागे राहिला असेल तर तो समोर येतो. व आता इथे जॉईन करायचं आहे शेवटच्या टोकाला व परत इकडे खालच्या साईडला फिरवून घ्यायचं आहे. आता तुमच्याशी बोलत बोलत अगदी काही सेकंदात माझा फॉल लावून इथे तयार झालेला आहे. ही टेक्निक मला खूप आवडली म्हणून तुम्हाला सांगावी अशी वाटली म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही याबद्दल कमेंट करू शकता. Thank you for watching. हा व्हिडिओ आवडल्याबद्दल तुम्हाला जर खरंच वाटलं की तुम्हाला फायदा झाला तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. पहा किती व्यवस्थित फॉल आलेला आहे. कुठे.